Audio Jungle.
आज नऊ ऑगस्ट क्रांतीदिनी समाजसेवकांनी एकत्र येत अकार्यक्षम अधिकारी चले जावचा नारा दिला.
मनपातील कार्यक्षम अधिकारी, मनपातील कार्यक्षम अधिकारी,
यावेळी चैतन्य घोडके, कबीर तांडुरे, D D Pandhare, Mithun Kamble, Bhiva Waware, Sontakke काका आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सहाय्यक कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालयातील अकार्यक्षम अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयातील अकार्यक्षम अधिकारी, चले जाओ, चले जाओ. मनपा आयुक्त, चले जाओ, चले जाओ. मनपा उपायुक्त, चले जाओ, चले जाओ. मी चैतन्य घोडके, सोलापूर एन एस वायचा जिल्हाध्यक्ष. आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन व आदिवासी दिनानिमित्त प्रथमतः सर्व भारतीयांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज इथे महानगरपालिकेमध्ये विविध क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आम्ही इथे जमलेलो आहे. आजच्या क्रांतिदिनी महात्मा गांधींनी इंग्रजाविरोधात चले जावचा नारा दिला होता. त्यातूनच देशात एक मोठं बंड तयार होऊन इंग्रजापासून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, ही सुरुवात होती. त्याचप्रमाणे आज सोलापूरमधील विविध घटकातील प्रश्नांसाठी आज आम्ही इथे भ्रष्ट अधिकारी चलाव चले जाओ चा नारा देण्यासाठी जमलेलो आहे. माझा विषय असा होता की सोलापूर विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या L L B college, Dayanand कॉलेजच्या भरती प्रक्रियेमध्ये घोटाळा झाला. विद्यार्थ्याच्या ॲडमिशनमध्ये घोटाळा झाला होता. याची चौकशी करायचा वर्ष झालं प्रकरण पेंडिंग आहे, त्यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर महापालिकेने मनपाने तेवीस कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय घेतला, त्याविरोधात आवाज उठला, पण त्याची चौकशी कुठेही झाली नाही. काल आरोग्य विभागाची भरती झाली डॉक्टरांची, त्यामध्ये भरतीमध्ये घोळ झाला. पुरावे असताना देखील कुठलीही कारवाई झाली नाही किंवा त्यावर काही ॲक्शन घेतली गेली नाही. या अशा भोंगळ कारभार करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्याविरुद्ध चले जावची मोहीम आज या क्रांतिदिनी आम्ही सुरुवात करणार आहोत. त्यासाठी समस्त सोलापूरकरांनी सोलापूरकरांना सोबत घेऊन सुरुवात करणार आहोत. त्यामुळे सर्व सोलापूरकर सोबत येतील आणि ज्या पद्धतीने चले जावच्या लढ्याला यश मिळालं त्याचप्रमाणे सोलापूर ही या भ्रष्ट अधिकाऱ्यापासून मुक्त होईल अशी अपेक्षा करतो.
नमस्कार, मी डी डी पांढरे, भीमरत्न बहुजन सामाजिक संघटनेचा अध्यक्ष आहे. मी आठ पाच दोन हजार तेवीसपासून सोलापूर शहरातल्या जे सरकारी जागेवरच्या मोताऱ्या जे लँड माफियाने गायब केलेत, पाडून टाकलेत, अशा लोकांवर कारवाई करा म्हणून मी आठ पाच दोन हजार तेवीसपासून दीड महिना मी तिथं बेमुदत धरणे आंदोलनात बसलो होतो. तरीसुद्धा आज तागायत कुठल्याही लँड माफियावर किंवा महापालिकेचे मोताऱ्या पाडणाऱ्यावर कुठलीही कारवाई केली नाही. मी दीड वर्ष होऊन झाले, आता पंधरा ऑगस्टला पूर्ण वर्ष होऊन दीड वर्ष होते. मी सगळा पाठपुरावा केला, वर्ष दीड वर्ष झालं, माहिती अधिकार टाकतोय, पत्रव्यवहार करतोय, तरीसुद्धा सोलापूर शहरामध्ये एकही महिलांसाठी, माता भगिनींसाठी, वयोवृद्ध आईवडिलांसाठी मोताऱ्याची व्यवस्था नाही, काय नाही. बी पी शुगरचे पेशंट असतात, अनेक अनेक आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील, उपायुक्त असतील, ह्या सगळ्याला माझ्या फायली चपराशापासून ते पुन्हा आयुक्ताच्या मॅडमच्या टेबलपासून पडलेत. आणि आयुक्त मॅडम एवढं हे आहेत की गोरगरीब जनतेचं ऐकूनच घेत नाहीत, आमच्यासारखेच ऐकून घेत नाही. थोडा चिडचिडपणा असतंय, आणि ठीक आहे जावा, चला निघा, आता येऊ नका, नंतर येऊ नका. अहो तुम्ही सोलापूरच्या महापाल आयुक्त आहात, तुम्ही सोलापूरच्या आता सध्या प्रथम नागरिक आहात. सोलापूरच्या सामान्य नागरिकांच्या अडीअडचणी आम्ही आयुक्तांना द्या सांगायचे नाही तर सांगायच्या कुणाला, आम्ही जायचो कुणाकडं? आता सध्या काय सोलापूरमध्ये नगरसेवक आहेत किंवा महापौर आहेत, त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या दारात जाऊन, त्यांच्या ऑफिससमोर बसून आमच्या वेदना सांगायला. आज दीड वर्ष झालं मी पाठपुरावा करतोय, एकाही पाडणाऱ्यावर कुठला गुन्हा दाखल केला नाही, नाही सोलापूर शहरामध्ये कुठल्या महिला आणि जेंट्ससाठी मुतारीची व्यवस्था केली नाही. आणि स्मार्ट सिटी करोड रुपयाचा पैसा गेला कुठं? दोन हजार बाराला सोलापूर महानगरपालिका स्मार्ट सिटीमध्ये नंबर असताना, समावेश झालेला असताना करोड रुपयाचा पैसा गेला कुठं? आज स्मार्ट सिटीच्या नावाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या अर्धा किलो अंतरावर गोघाण जे आज म्हणतात ना, e toilet e toilet e toilet, लाखो रुपये मातीत तिथं घाणीमध्ये पडलेले आहेत. अशा अनेक मुतारे सोलापूर शहरातल्या ते घाणीच्या साम्राज्यामध्ये आहेत, त्याची स्वच्छता नाही. आणि ई टॉयलेटची स्वच्छता करणारे जे एजंट नेमलेत, कंपन्या आहेत धुणाऱ्या, कुलूप काढतात, फोटो काढतात, ऑफिसला पाठवतात आणि पुन्हा लॉक करून ठेवतात आणि महिन्याच्या महिन्याला बिलं उचलतात. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि सोलापुरात लवकरात लवकर ह्या सर्व माता भगिनींसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी मुतारीच्या अवस्थ हे मुताऱ्या बांधण्यात आल्याच पाहिजे. आणि ई टॉयलेट सगळे काढून टाकल्या पाहिजेत, कारण ई टॉयलेटमध्ये माणसं जायला घाबरतात, कुठं अडकून बसतंय काय म्हणून. मग आपल्या माता भगिनी कसं जाणार? त्यामुळं ते उपयोग नाही, कचरा कुंडीतला माल आहे. त्याच्यामुळं महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या मुतारे बसवल्या पाहिजेत. आणि मी आज जाहीर निषेध करतो, आज क्रांती दिन आहे, आज आज नऊ ऑगस्ट दिवशी ह्या देशामध्ये मोठी क्रांती झाली. आज आदिवासी दिन आहे, क्रांती दिन आहे. मी सर्व भारतवासियांना शुभेच्छा देतो. आणि तसंच सोलापूर महानगरपालिका प्रशासनातील आयुक्त मॅडम असतील, कारंजे असतील, मी मुद्दामून नाव घेतो, घोलप साहेब असतील, सगळेच ह्यांचा मी जाहीर निषेध करतो. आणि ह्यांना ताबडतोब आज क्रांती दिनाचं जर जसा माझ्या मित्रांनी सांगितलं की देशामध्ये चले जावचा नारा होता, तसा उद्या सोलापुरात ह्या अधिकाऱ्यांना चले जाव म्हटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय संविधान.
नमस्कार, मी भिवाजी वावरे, मूळ मालक शेतकरी शेतकरी आहे. सर्वप्रथम मी नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आदिवासी दिनाच्याही शुभेच्छा देतो. मग आमचं म्हणणं असं आहे की एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आमच्या जमिनी कले पुनर्वसन खात्यानं काढून घेतल्या. त्या जमिनी आजपर्यंत त्या जमिनीवर कब्जा वहिवाट आमच्या असून आजपर्यंत त्या जमिनीची मागणी आम्ही गेले बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मागणी केलेली होती की ह्या जमिनी आम्हाला परत मिळाव्या आणि त्या हिशोबाने त्या आंदोलन कलेक्टर कार्यालयासमोर चालू आहे आमचं. त्या आंदोलन चालू असून आत्तापर्यंत त्या आंदोलनाची कुठल्याही प्रकारची दखल ह्या शासनाने घेतलेली नसून ह्यांना भ्रष्टाचार करायला वेळ आहे, पण शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला या प्रशासनाला वेळ नाही. त्यामुळे सर्वप्रथम माझं म्हणणं असं आहे की कलेक्टरनी स्वतः कलेक्टरने स्वतःला माझं आव्हान आहे की त्यांनी चले जाओ, ह्या सोलापूर जिल्ह्यातून त्यांनी निघून जायला पाहिजे, कारण त्यांना साधं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देता येत नाही. एवढं बोलतो मी.
नमस्कार, माझं नाव कबीर तंडरे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असंघटित बांधकाम संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामधील नोंदणीकृत बांध बांधकाम कामगारांच्या याविषयी माननीय आपल्या सोलापूरचे आयुक्त साहेब गायकवाड साहेबांना आम्ही वेळोवेळी भेटून त्या ऑफिसमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराबद्दल त्यांना वेळोवेळी पाठपुरावा केलो, परंतु गेंड्याच्या कात्रीचे आयुक्त साहेब कुठल्याही एजंटवरती किंवा ऑफिसमधल्या कुठल्याही स्टॉपवरती कुठलीही कारवाई करत नाही. ते विचारला गेल्या गेल्याच्या नंतर आम्हाला पुरावे द्या म्हणते ते. त्या आयुक्त साहेबांना मी पुरावे सादर केलेले असताना सुद्धा कुठल्याही ऑफिसमधल्या स्टॉपवरती किंवा कुठल्याही एजंटवरती त्यांनी आतापर्यंत कुठली कारवाई केलेली नाही आहे. त्याचबरोबर हे जे गोरगरीब कष्टकरी कामगार आहे ते त्यांच्या नोंदणीसाठी एजंटाकडून दोन हजार, अडीच हजार, तीन हजार या पद्धतीने पैसे घेतलं जातं आहे. याच्याबद्दल माननीय आयुक्त साहेबांना पण आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे, तरीसुद्धा आयुक्त साहेब त्याच्याकडे काही लक्ष देत नाही. त्यांनी त्यांचा जो सपाटा आहे, का पैसा खाण्याचा जो सपाटा आहे तो पैसा खाण्याचा सपाटा कायमच आहे. कारण मी कितीही वेळा भेटून त्यांनी सांगितलं ते आमच्या आमच्याकडे त्यांनी काही लक्ष देत नाही. परंतु आज नऊ ऑगस्टच्या क्रांतिदिनी आम्ही निश्चय केलेला आहे, यापुढे जर आयुक्त साहेबांनी आमच्या मागणीचा योग्य त्या पद्धतीने विचार नाही केला तर आयुक्त साहेब चलो जायचं आम्ही निर्धार केलेला आहे. धन्यवाद.